सविताचा नवरा दारू पिऊन त्रास देतो. सविताला सासरच्या लोकांचा आधार मिळण्याऐवजी सासरच्या लोकांकडूनही त्रास दिला जातोय. सविता गरोदर असताना तिला घरातून बाहेर काढलं. या कठीण परिस्थितीत सविता नातेवाईक आणि शेजाऱ्यांकडे राहत होती.
असं म्हणजे खाया भेटायला नव्हतं ना, खाया घरात भेटायला म्हणजे लय मुश्किल होतं मला. म्हणजे म मिस्टरांना आई पप्पा द्यायची त्यांची, पण मला कोण द्यायचं नाही तिथं. म्हणून मी एकटी जायची धंद्याला, खेकडं विकायची, मारायची, विकायची आणि मी घरी संध्याकाळी बाजार घेऊन यायची.
म्हणजे एच बी कमी म्हणून कराडला जायला सांगितले. पण आठ महिन्यांची गरोदर बाई इतक्या लांब उपचारासाठी एकटी कशी जाणार? घरातले कुणीही सोबत नाही म्हणून गावाजवळच्या मल्हारपेठ प्राथमिक आरोग्य केंद्रातून रक्तवाढीची पाच इंजेक्शन दिली. बाळंतपण तालुक्याच्या सरकारी दवाखान्यात झाले.
कराडची तिथं आतमध्ये दवाखाना आहे, सरकारी हॉस्पिटल तिथं. मग तिथनं दो तीन दिवसानं सोडलं मला. मग घरी आले. घरी आले तर माझ्या नणंदनी खर्च केला, मग मुलगीला ह्या खर्च केला. त्यांनी बाहेरचं दूध लावले तिला, अंगावरचं दूध असून बाहेरचं लावलं. तरी पण मी मला मग नाही राहावं पोरगीशिवाय, मग मी आईकडे आले. त्यांचं म्हणजे बाहेरचं आणि आमच्यात पाचवी बनवते दा, म्हणजे असं पाळणं वगैरे आणतात ना ते, आणि पाचवी म्हणजे अशी दारू बिरू वगैरे आणते ते आमच्या. त्याच्यामुळे त्यांनी पंचवीस हजार रुपये खर्च, पंचवीस लागले की नाही ते मला बी माहिती नाही. त्यांनी खर्च केला, त्याच्यावरनं त्यांनी मुलगी घेतलेली माझ्याकडे.
तान्ह्या बाळाची ही अवस्था बघून आईला राहावलं नाही. माहेरच्या लोकांची मदत घेऊन बाळ पुन्हा आईकडे द्यायला भाग पाडलं. आता सविता पाच महिन्याच्या बाळासोबत माहेरी आईकडेच राहतीये. जात पंचायतीत निर्णय झाल्याशिवाय नांदायला जाणार नाही आणि बाळाचा ताबाही देणार नाही, हा ठामपणा परिस्थितीने सविताला शिकवला.